शिवसेना ग्रामीण मंगळागौर स्पर्धेची धमाल, मस्ती आणि बक्षिसे. शिवसेना महिला आघाडी महाड तालुकातर्फे सालाबादप्रमाणे यंदा देखील महिलांसाठी खास मंगळागौर स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. आज सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय सभागृहातील नाट्यगृहात हे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण क्षेत्र मर्यादित या स्पर्धेला एकोणीस समूहाने सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकासाठी रोख रुपये पंधरा हजार, द्वितीयसाठी रोख रक्कम अकरा हजार तर तृतीयसाठी सात हजार रुपये रोख रक्कम आणि आकर्षक स्मृती अशी बक्षिसांची रेलचेल होती. टी व्ही सिनेस्टार शिवानी बावकर हिची विशेष उपस्थिती या स्पर्धेचे प्रमुख आकर्षण ठरली. स्पर्धेचे उद्घाटन महाड विधानसभेचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सुविद्य पत्नी सुषमा गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासमवेत कन्या कोमल गोगावले, सौ साधना विकास गोगावले, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख निलिमा घोसाळकर, पंचायत समिती माजी सभापती सपना मालुसरे, माजी सरपंच प्रणाली सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या मध्यंतरी आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली होती. अत्यंत रंगतदार झालेल्या या स्पर्धेमध्ये नांदगाव खुर्द महिला मंडळाने प्रथम, सोमजाई ग्रुप आसनपोई मंडळाने द्वितीय तर श्री गणेश ग्रुप चांभारखिंडच्या महिलांनी तृतीय क्रमांक पटकावला. सर्व विजेत्यांना उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच अन्य सहभागी सर्व समूहांना स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम रुपये दोन हजार प्रत्येकी देण्यात आले. तालुक्यातील पाच विभागातून चिठ्ठीद्वारे लकी ड्रॉ काढून विजेत्यांना बक्षिसाचे वितरण करण्यात आले. T V cine star Sonia Jagtap Rupwate आणि मिस खोपोली मिसेस खोपोली इव्हेंटचे आयोजक सूत्रसंचालक प्राध्यापक मुकेश रुपवते यांनी स्पर्धेचे चोख परीक्षण केले. संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सानिका राजगुडे यांनी केले. ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल सपना मालुसरे यांनी तमाम महिला कार्यकर्त्यांना मनपूर्वक धन्यवाद दिले. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
मंगळागौराचा कार्यक्रम महिलांसाठी एक वेगळी पर्वणी आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी हे जे काही दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये सुरू झालेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. हा कार्यक्रम ठेवत असताना आपल्याला सर्वांना कल्पना आहे की काही विरोधक वेगवेगळ्या चर्चा करतायत, ज्या काही ठिकाणी मुलींवरती अन्याय अत्याचार होत आहेत, काही बलात्कारच्या घटना घडत आहेत, अशा अनुषंगाने की आम्हाला त्यांना सक्षम बनवायच्यात, त्यांना सक्षम बनवण्यासाठीच आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्री, आपल्या उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच माझ्या या भगिनींसाठी दर महिना दीड हजार रुपये देण्याचं ठरवलं आणि ते सुरूही केलेलं आहे. तर हरकत नाही आहे, जे अन्याय अत्याचार होतात ते चुकीचे आहेत, त्याला कोणाला माफ केलं जाणार नाही आहे, हे आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आणि आजचा हा कार्यक्रम होत असताना पुढचा कार्यक्रम ज्या ज्या महिलांनी आमच्या या सी आर पीच्या महिला असतील, बचत गटाच्या असतील, अंगणवाडीच्या असतील, मदतनीस असतील, ह्या महिलांनी जे काम केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांचा सत्कार समारंभ गणपतीच्या नंतर याच सभागृहामध्ये आम्ही करणार आहोत. त्यांना एक वेगळी भेट आमच्या वतीने देणार आहोत, याची नोंद घ्यावी आणि सगळ्या भगिनींनी सक्षम व्हावं, कोणालाही घाबरायचं कारण आहे आणि अन्याय अत्याचाराला भियाचं नाही आहे, त्याला सक्षम राहायचं आहे. काही मदत लागली तर या विधानसभेचा आमदार म्हणून जे काय माझं कर्तव्य आहे ते मी या सगळ्या माझ्या भगिनींच्या पाठीमागे ठाम उभा आहे. काळजी करायचं कारण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आमदार भरतशेठजी गोगावले साहेब तसेच आदरणीय आमच्या वहिनी सुषमाताई गोगावले यांच्या माध्यमातून नेहमीच महिलांसाठी असे उपक्रम गेले दोन अडीच वर्ष आपण पाहतो आहोत, सातत्याने मग ते केले जात आहे, जेणेकरून ग्रामीण भागातील महिला असोत किंवा शहरी भागातील महिला असोत त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करण्याचं काम खऱ्या अर्थाने भरतशेठजी गोगावले साहेब हे आपल्याला उपलब्ध करून देत असतात. आणि त्याचाच हा अविभाज्य घटक म्हणून आज मंगळागौरीच्या निमित्ताने शहरातील उद्या कार्यक्रम होणार नाही, आज ग्रामीण भागातील महिला ज्या आहेत त्या इथे येऊन त्यांनी अगदी खूप उत्तमरित्या त्यांचं नृत्य सादर करून खऱ्या अर्थाने मनापासून हा खेळ त्यांनी एन्जॉय केलेला आहे. आज ग्रामीण भागातील महिलांचा, तालुक्यातील महिलांचा आज मंगळागौरीचा कार्यक्रम झाला. उद्या अशाच प्रकारे शहरी भागातील महिलांचा देखील कार्यक्रम होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या ज्या महिला भगिनी आहेत त्या आमदार साहेबांच्या पाठीशी नेहमीच खंबीरपणे उभ्या असतात. आणि आत्ताच त्यांनी दाखवून दिलेलं आहे की आत्ता जो जो कार्यक्रम झाला महिला आमदार साहेबांना राखी बांधण्याचा, त्या कार्यक्रमामध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार महिला ह्या महिला भगिनी येऊन आमदार साहेबांना राखी बांधून गेल्या. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आता यापुढे देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक कार्यक्रमाला आणि प्रत्येक कार्यक्रमात त्यांच्या ते सहभागी होण्याचा प्रयत्न करतात. आणि आत्ताच पाहिलं आपण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या माध्यमातून जो महिला भगिनींना खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री साहेबांनी जो आर्थिकदृष्ट्या स्वातंत्र्य जे दिलेलं आहे त्याबद्दल सगळ्या महिला भगिनी ह्या त्यांच्या खूप ऋणी आहेत आणि त्यांचा आभार सातत्याने ते मांडत आहेत. आणि त्याचसाठी आज सगळ्या बहिणी एकत्र येऊन आज आमदार साहेबांच्या मागे पण ठामपणे उभे राहतील अशी आम्हाला नक्कीच शाश्वती आहे.
खरं तर सालाबादप्रमाणे याही वर्षी आदरणीय आमदार भरतशेठजी गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय विकासशेठजी गोगावले यांच्या विशेष सहकार्याने आमच्या वहिनी सुषमा वहिनी गोगावले यांच्या संकल्पनेतून आजचा हा मंगळागौरीचा कार्यक्रम ग्रामीण तालुका स्तरावरचा मोठ्या उत्साहाने संपन्न झाला.
एकूण या स्पर्धेमध्ये सव्वीस ग्रुपने सहभाग घेतला होता. सकाळी दहा वाजल्यापासून आता संध्याकाळचे साडेआठ वाजून गेलेले आहेत आणि तोच उत्साह, तो तो एक जल्लोष आजही आमच्या पदाधिकाऱ्यांवरती आहे, चेहऱ्यावरती आहे. खरं तर याचं सर्व श्रेय हे आमदार साहेबांना आहे. ग्रामीण भागातल्या महिला शक्यतो आमच्या बाहेर पडत नाही. अनेक महिलांनी ग्रुप्स ग्रुप्समध्ये आलेल्या सगळ्या महिलांनी आपली मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की आम्ही कधीही असं एवढं बाहेर पडलो नाही, पण आमदार साहेबांच्यामुळे त्यांनी जी संधी दिली, खऱ्या अर्थाने महिलांना एक व्यासपीठ दिलं या समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं आणि महिलांच्या कलागुणांना, सुप्त कलागुण असतात त्या महिलांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम आदरणीय आमदार भरतशेठजी गोगावले यांनी केलेलं आहे. आज मंगळागौरीचा कार्यक्रम ग्रामीणचा संपन्न झाला. उद्या दुपारी पोलादपूर येथे मंगळागौरीचा कार्यक्रम आहे. त्यानंतर आमच्या शहराचा, महाड शहराचा कार्यक्रम होणार आहे. माणगाव तालुक्यामध्ये परवा एकतीस तारखेला एक आपल्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत यांचा देखील सत्कार आमदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. आणि आमदार साहेबांनी आजच इथे घोषणा केलेली आहे की पुढच्या महिन्यामध्ये ज्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, सी आर पी आणि बँक सखी यांनी जे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी जे अहोरात्र मेहनत घेतली, खरं तर साईड खूप डाऊन असायच्या दिवसभर, रात्री रात्री जागून ह्या महिलांनी काम केलंय आणि मग त्यांना कुठेतरी एक कौतुकाची थाप असली पाहिजे ही भावना आमच्या आमदार साहेबांच्या मनामध्ये आहे आणि मग त्यांना एक भेटवस्तू साडी त्यांना देणार आहेत. तो कार्यक्रम पुढच्याच महिन्यामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. खऱ्या अर्थाने आजच्या सर्व ग्रुपच्या ग्रुप्समध्ये आलेल्या सर्व महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा खूप काही सांगून गेला आणि खरोखर हे असेच कार्यक्रम आमचे चालू राहणार आहेत. आमदार साहेबांची जी काम करण्याची पद्धत आहे, दिवसाचे चोवीस तास जरी म्हटलं, तीनशे पासष्ट दिवस जो व्यक्ती आपला तन मन धनाने सर्व लोकांसाठी उपयोग उपयोगी पडतात असे आमचे शेठ आणि त्यांच्या सर्व कामांसाठी आम्ही सर्व मुबलक दिवसात मुबलक वेळेत आम्ही इथे सगळ्याजणी उपस्थित राहतो. त्यामुळे माझ्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांची मी खरोखर मनापासून आभार मानेन. धन्यवाद.
एकदम मजेत. म्हणजे इतक्या दिवसांपासून जी आमची प्रॅक्टिस होत होती ती अर्धा तास घरातला घरातल्या कामातनं वेळ काढून ही अर्धा तास एक तास अशीच प्रॅक्टिस व्हायची. त्यातल्या त्यात आम्हाला सवय नसल्यामुळे आम्ही दिवसातनं एक ते दोन वेळाच पूर्ण प्रॅक्टिस करू शकलो आणि नंबर येईल असं अपेक्षितही नव्हतं. पहिल्यांदा हे कुठेतरी माननीय आमदार भरत शेटजी गोगा गोगावले यांच्या मार्फत आम्हाला हा व्यासपीठ भेटला आणि आम्ही हे पहिल्यांदा आमची हौस म्हणून हे कार्यक्रमात आम्ही भाग घेतला होता.
बस.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.